पंधरा दिवसात Bigg Boss Marathi season five संपणार आहे. काय आहे लेटेस्ट न्यूज, ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. म्हणजे बिग बॉस आज बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आज पत्रकार परिषद भरवण्यात आली, म्हणजे झाली पण ती संपून संपली पण ती पत्रकार परिषद. म्हणजे एवढ्या लवकर कशी काय पत्रकार परिषद भरली? म्हणजे ह्या पत्रकार परिषदमुळं सगळ्या प्रेक्षकांच्या मनात चलबिचल चलबिचल चालू आहे, म्हणजे सगळ्यांची बत्ती गुल झाली. कारण की पत्रकार परिषद बिग बॉस सीझन एंडच्या म्हणजे दोन तीन वीक अगोदर दाखवतात, म्हणजे कंटेस्टंटचे मत म्हणजे त्यांचा आन्सर ओळखण्यासाठी ते दोन तीन वीक अगोदर दाखवतात. पण आत्ताशी बिग बॉस मराठी सीझन पाच ला फक्त पन्नास दिवस झाले. या पन्नास दिवसातच म्हणजे पत्रकार परिषद का घेतली, तर त्याचं मेन रिझन आहे कारण की बिग बॉस हिंदीचा सीझन अठरा हा ऑक्टोबरच्या सेकंड आठवड्यात येणार आहे. त्यामुळे म्हणजे कोलॅब नको व्हायला, म्हणजे ओव्हरलॅप न होण्यासाठी बिग बॉस मराठी सीझन पाच सत्तर दिवसात संपणार आहे. त्याची ग्रँड फिनाले डेट काय माहिती आहे का? पाच किंवा सहा ऑक्टोबर या दोन दिवसात कधीतरी म्हणजे हा सीझन संपून जाईल. म्हणजे <clears throat> आता तर पूर्ण त्यांचा कंटेंट संपून गेला, कारण की ह्या सीझनमध्ये फक्त दोन तीनच तीन चारच मॅक्सिमम तीन चारच निगेटिव्ह कॅरेक्टर होते, बाकी सगळे पॉझिटिव्ह. त्यामुळे बिग बॉसला तर कंटेंट शोधणं पण म्हणजे काय शोधणं पण लय जरा अवघड गेलं असतं. त्यामुळे बिग बॉसने हा निर्णय घेतला की म्हणजे पाच नाही सहा ऑक्टोबरला मराठी सीझन पाच संपणार आहे. त्यामुळे तुम्हाला वाटतं कमेंट सांगा, म्हणजे लवकर संपणं बरोबर आहे का नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचार मधला फॉलो आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.